साताऱ्यातल्या कोलवडी गावामध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये एका कार चालकानं 13 वर्षीय मुलीला जोरदार धडक दिली. मुलीला धडक दिल्यानंतर कार चालकानं कार न थांबवता पुढे जाऊन पुन्हा एका दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये मुलीचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर दुचाकीवरील 2 जण गंभीर जखमी झालेले आहेत. मात्र यावेळी कार चालक घटनास्थळावरून फरार झालाय. त्यामुळे या प्रकरणी ग्रामस्थ आक्रमक झाले. आरोपी कार चालकावर तात्काळ कारवाई करा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
तक्रार अशी आहे, बॉडी गाडी बॉडी बाहेर आणि आता शॅम्पल घेण्याकरता बॉडी माघार अवस्थेमध्ये गाडी चालवून एका 5 वर्षाच्या इयत्ता पाचवीमध्ये असणाऱ्या 11 वर्षाच्या मुलीला रॉंग साईडला जाऊन धडक दिली, कारण त्यांचा गाडीवरती कंट्रोल नव्हता, त्यांचा त्यांच्यावरती कंट्रोल नव्हता. अशा मुलीला धडक दिल्यानंतर पुढे जाऊन 10 ते 15 फुटा पुन्हा मोटरसायकलवाले धडक दिली. आज ते सुद्धा पोरगं यशवंत हॉस्पिटल सातारमध्ये ॲडमिट आहे. अशा परिस्थितीमध्ये तो तिथं न थांबता गाडी घेऊन पळून गेला. त्या आरोपीला 4 तासाच्या आत जर अटक झाली नाही तर ह्याचं आंदोलन कलेक्टर ऑफिस पुढे आणि SP office पुढे आम्ही करणार आहेत.
Zee 24 taas.